नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. तारकर्ली समुद्रात पुण्यातील दोन युवकांचा बुडून मृत्यू झाला आहे, तर एक गंभीर आहे. नेमकं ही दुर्दैवी घटना कुठे आणि कशी घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मालवण तारकर्ली येथे पुणे हडपसर येथून पर्यटनासाठी आलेल्या दोन युवकांचा समुद्रात बुडून मृत्यू झाला आहे, तर एकाला वाचवण्यात यश आले आहे. यातील एक गंभीर असलेल्या युवकावर मालवण शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. ही दुर्घटना शनिवारी सकाळी 11:20 दरम्यान तारकर्ली रांजेश्वर मंदिर MTDC जवळ समुद्रात घडली. पुणे हडपसर येथील कुश संतोष गद्रे वय 21, रोहन रामदास डोंबाळे वय 20, ओंकार अशोक भोसले वय 26, रोहित बाळासाहेब कोळी वय 21 आणि शुभम सुनील सोनवणे वय 22 हे 5 युवक 2 दिवसांपूर्वी तारकर्ली येथे पर्यटनासाठी आले होते. शनिवारी सकाळी ते तारकर्ली येथील पर्यटन विकास महामंडळ कार्यालगत समुद्रात स्नानासाठी उतरले. दरम्यान त्यांना पाण्याच्या खोलीचा व लाटांचा अंदाज न आल्यामुळे ओंकार भोसले, रोहित कोळी, शुभम सोनवणे हे तिघे युवक खोल समुद्रात ओढले गेले. हे तरुण बुडत असल्याचे पाहून त्यांच्या सहकाऱ्यांनी ओरडण्यास सुरुवात केली. किनाऱ्यावरील स्थानिक नागरिक आणि व्यावसायिकांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केले. बोटीच्या साहाय्याने या युवकांचा समुद्रात शोध घेण्यात आला. शोध सुरू असताना बुडालेल्या अवस्थेत हे तीनही युवक सापडले. त्यांना तात्काळ किनाऱ्यावर आणत रुग्णवाहिकेतून मालवण ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी यातील रोहित कोळी व शुभम सोनवणे यांचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट केले, तर ओंकार भोसले हा गंभीर असून अधिक उपचारासाठी त्याला मालवणातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बचाव कार्यात समीर गोवेकर, वैभव सावंत, दत्तराज चव्हाण, महेंद्र चव्हाण, राजेश्वर वॉटर स्पोर्टचे कर्मचारी सहभागी झाले होते. या युवकांपैकी काही जण फार्मसीचे शिक्षण घेत आहेत, तर काही जण महाविद्यालयीन शिक्षण घेत आहे. तरीही या मृत व्यक्तींच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असून तुमच्या काय प्रतिक्रिया आहे याबाबत कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. धन्यवाद.